जीवनामध्ये नेहमी अशा लोकांच्या संगतीत राहा ज्यांचा सकारात्मक दृष्टिकोन असतो, ज्यांच्याकडून तुम्हाला नेहमी प्रेरणा मिळेल, जे रोखठोक बोलतील, जे नेहमी तुमचे प्रॉब्लेम समजून घेतील, जे तुम्हाला नवनवीन आयडियाबद्दल नेहमी सांगतील, जे स्वतःला उत्तम बनवत असतील, जे कोणी करत नाही ते करण्याचं धैर्य ते मनात बाळगतात, काहीतरी बदल घडवून आणण्याकरता प्रयत्न नेहमी करत असतात, कितीही मोठे झाले तरी नेहमी नम्र राहतात आणि स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवतात, कामात जिद्द आणि चिकाटी दाखवतात. आणि निगेटिव्ह लोकांना आत्ताच तुमच्या आयुष्यातून हद्दपार करा. ते म्हणजे जे फक्त तुमच्या तोंडावर गोड बोलतात, माघारी तुम्हाला नावे ठेवतात, जे सतत तुमच्यावर टीका करत असतात, जे नेहमी गोष्टी कशा प्रकारे होणार नाहीत हे तुम्हाला सांगतात आणि जे नेहमी मागे ओढण्याचा प्रयत्न करतात. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.